याचा झालाय, याचा काय बोलून फायदा नाही.
दोन आहेत.
दोन आहेत. काय दोन आहेत? दोन पोरा बोललो, मला दोन बायका आहेत बोलतो.
मला वाटलं दोन बायका आहेत बोलतो, दोन आहेत.
हाय, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपला, आपण चालला परत मालाडला ड्युटीला. आणि काय माहिती आहे का, एक ते एक वेळेस असं वाटतंय का बाबा कामगार असलेला बरा, कामाला विमाला मजा एकदम मस्ती. पण काय आहे माहिती आहे का, कामाला असला तर सणवार नसतोच आपल्याला. अशातले घर आज घटस्थापना आहे, दुर्गा माता आज बसणार आहे. आणि मला ड्युटीला काढल्या कुठं मालाडला. सो सेकंड शिफ्ट काढले म्हणजे अख्खी नवरात्र माझी तिकडंच जाणार आहे. बहुतेक जवळपास रात्री आपण सेकंड शिफ्टला गेला म्हणजे इथं 3च्या ड्युटीला मला 11 वाजता घरातल्या निघणं आहे. कारण तर 11:30ची स्कूल आहे चुटकीची, तिला पण स्कूलला पोचून मला ट्रेन पकडून जाणं आहे मालाडला. त्याच्यामुळं आता पहिला आता पण आता तर मी उठलो सकाळी लवकरच मस्तपैकी. जिमला तर काय जायला जमणार नाही, त्यासाठी आपले आहे हलाम टलाम साहित्य आणून ठेवला आहे मी. कोरोनामध्येच साहित्य आणून ठेवला होता, कारण ते 2019ला एक नंबर माझी बॉडी मी बनवली होती. तो फोटो टाकला इंस्टाग्रामवर, एक पोस्ट केले. त्याच्यानंतर कोरोना लागला तर मी जिमच सोडून दिली. त्या टायमाला मी साहित्य घेऊन आलो होतो का बोलू चला नॉर्मल नॉर्मल घरी टाइमपास. त्या टायमाला पण भाभा हॉस्पिटल ना तिकडं मुंबईला ड्युटीला जायला लागायचा. त्या टायमाला ब्लॉगिंग चालू पाहिजे होती, म्हणजे कोण कुत्रा नाही, फक्त आम्हीच, अख्ख्या रस्त्याला आम्हीच, मी आणि हेमंत हरट दोघं जण जायचो त्याच्या बुलेटवर, डुक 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 डायरेक्ट हायवे टू हायवे भाभा हॉस्पिटलला, कुर्ला भाभा ना, अख्खा सामसूम रस्ता असाचा. लय भारी ते सीन, लय भारी होतं. पण ते आता गेलं, आता काय कोरोना लॉकडाऊन नकोच, त्या नकोच, वाचलो ते नशीब, एवढ्या खराब ड्युट्या करून वाचलो आम्ही. तर आता मी थोडी जिम करतो, भेटू तुम्हाला जिम झाल्यानंतर. तर फायनली मित्रांनो आपले जिम झालेले. जिम काय असे झालेले, नुसता हलाम टलाम शेंडी सलामच केलेले. कारण तर मूड तर लागायला पाहिजे जिमला, जिमला मूड लागायला पाहिजे ना हो, मूडच नाही लागत आहे, कसं लागेल. इकडे डंबेच उचलता तरी विचार करता आपल्याला तिकडे जायचे. आता टीव्ही बंद केली काय? चुटकी कुठे? बब्बू उठा, स्कूलला येते का नाही? येते का नाही? कर येते का नाही? चला चुटकी उठल तर उठल, आपला आपण आंघोळ करून रेडी राहा. आपल्या आंघोळ तिला घ्यावा म्हणजे आंघोळीला. आणि तो मन्या झोपला इथं. ओ मन्या उठ रा, उठ. साला मालक चालला तिकडं ड्युटीला, वैता गेला, तू आरामात झोपलाय. उठ, चल उठ, चल माझ्या दोरीला.
मग आंघोळ करू, भेटू आता तयारी झाल्यावर डायरेक्ट. नाश्ता बिष्टा करायला लागेल ना काहीतरी, आंघोळ करून भेटतो तुम्हाला. चला तर फायनली आपली झालेला आंघोळ झालो आता फ्रेश. आणि चुटकी पण आमची उठलेले, तर चुटकीला पण आपल्याला स्कूलला सोडायचे. चुटकी जा, गो नाव फास्ट एकदम आंघोळ करून घे जा. तुझा टिटू बिटू राहते बंद करतो. टिटूचा कार्यक्रम बघते ती. आणि बघा या वासिंदवरनं आपल्याला गिफ्ट आला होता, म्हणजे ते घेऊन आलं होतं पेंटिंग. हे कुठल्या ब्लॉगमध्ये दाखवलेच नाही आणि त्याही पण आम्हाला ब्लॉग बनवून दिला नाही बुवा. म्हणजे ते बनवणार होतं पण त्याही काय आपल्याला सांगितलंच नाही का बाबा मी असा असा टाकणार आहे. त्याही व्हिडिओ नाही केली का काहीच नाही केली ना, मी पण नाही केली, त्याच्यामुळे तो टाकायचाच राहिला. टाकला असता बाबा, ते एवढा प्रेमात आवडीत आणला होता. सो तुझं नाव आहे बघा, मी तुम्हाला सांगतो काय, मृणाली आर्ट सागाव नंबर पण आहे त्यांचा. कोणाला पेंटिंग करायला घ्यायची असेल तर आरामात त्यांच्याकडून घेऊन घ्या. आला जागा बाई आमचा बाहेर. सो चला तर आता ये दे पटकन, चल नाश्ता दे ना, तू पण चल का, जा लवकर आंघोळ करून घे. सो चला मित्रांनो, आता आपली झाली तयारी. बाबा तू कुठं चालला? देवांच्या इकडे चालला? इकडे बघ, बाय बाय कर एकदा, बाय बाय. चला तर चुटकीची पण तयारी झाली. चुटकीनी आज ह्यो ड्रेस घातले. काही नवरात्राचा पहिला दिवस आहे येल्लो.
फोन करून सांगा तिथं पूजा स्वीट मध्ये फोन करून सांगा ना, मग ताई रेडी नसतील मग तेवढं.
हो हो, आई तिकडे हात करत निसते. <laughs> चल बाय.
मग आता एवढ्या दिवसांचं चाललंय तो.
मग एवढ्या दिवसातल्या चाललो होतं ते आता काय करावंच लागतंय, काम आहे तो करणार आहे. मोठा बॅग उचलून चला. पूजा स्वीटवाला का तू या सांग ना, बाबा जाईल ना बरोबर करील ना. चल घे का बॅग घे तुझी, चल 11:30ला हिला पोचवायला.
बाई बांगड्या नाही घातल्या ना आम्ही.
घाल ना मग, बांगड्या नाही घातल्या तर काय करतो बाबा. म्हणे पाय दिला तुम्ही शपटी. हा आपला म्हणू येतो त्याला स्टार्टिंगला पक्का जोरलाय मी व्हिडिओ मध्ये पक्का जोरले आहे त्याला मन्याला. बोलो थोडासा तरी मारायला पाहिजे ना, अख्खा काही मरल तर मार नाही खाणार असा थोडा होय. किती वर्षाचा झालाय आई म्हणे तो?
म्हणजे 12 वर्ष.
12 वर्षाचा झालाय मांजर आमचा, 12 वर्षाचा. नाही आता जातो निघतो. चल आई, चल बाय बाय रे बाबा, बाय रे बाय रे, दोघा पण बाय रे. तो ह्यो पण आला बघ झोपला. अख्खा दिवस एकच काम. चल रे बाबा चल, चला. सो चला आता चुटकीला घेऊन जातो मी स्कूलला आणि तिथून जातो ट्रेनला. बाय कर.
मागं तर बघ डोंगी. चल सुटकीला सोडली, पण 10 मिनिटं राहिलं, मला लवकर निघायला लागेल. चला नंतर बोलतो. अर्धा चालत आलो ना, अर्धंगी आल्यावर चालू झालाय. बरा आहे ना, चालू झाला त्या बरा झाला. चला फटाफट तिकीट काढू, 5च मिनिटं राहिलं आणि पुढचा प्रवास करू.
गर्दी दाखवला घ्यायची.
बरीच गर्दी आहे, कारण ते याच्यानंतर गाडी कितीची आहे, एकची गाडी आहे, 1-2ची गाडी आहे.
एक एक दोन.
त्याच्यामुळं 12पर्यंत 12 11:53ची गाडी एकच आहे. एक जवळपास कितीचा गॅप आहे, 1 तासाचा गॅप आहे.
एक तासाचा, 1 तास 15 मिनिटाचा गॅप आहे.
त्याच्यामुळे ह्या गाडीला गर्दी जास्त असते. आणि पहिल्यांदा ही सुविधा आम्हाला भेटली ना, कारण तो सेकंड शिफ्टला मला पहिल्यांदा टाकलाय. तर मागच्या टायमाला पण टाकला होता, तर शेवटी मंग्याचे हातपाय जोडून त्याचा मी नाईट घेतली होती. आता सेकंड शिफ्टला पहिला दिवस भरायला तर चालला मी. चालला चाल. लोक असेच बोलत राहतात, आपण नंतर बोलू <laughs> ट्रेनमध्ये गेल्यावर. चला तर उतरलो आपण फायनली आता ट्रेनमधल्या. दादरपर्यंतचा प्रवास तर आमचा एकदम सुखरूप झालाय, फुल लेट झालाय नाही का?
अर्धा तास लेट झाला, अर्धा तास.
तू चालला का रे? चल जा. यो भाऊ सांताक्रूजला चाललाय, आपण इकडून जायचे. मला तर पिंटू दादाने आपल्याला भरपूर सहकार्य केला.
बघा, मुंबई सेंट्रल.
मुंबई सेंट्रलला चाललाय पिंटू दा. आता मी जातो आपल्याला मालाडला, तुम्हाला तर मी सांगूनच आलो मालाडला जायचे आपल्याला म्हणून.
गाड्यांचा लय प्रॉब्लेम आहे आपल्या इकडे.
लय रे लय प्रॉब्लेम सांगशील कोणला, ऑफिसवाला पण प्रॉब्लेम ऐकून घेत नाही ना, असं आहे.
ते युनियन वाले येतात का नाही काय माहित नाही इकडं.
पण जाऊ दे, येतच युनियनवालं, पण युनियनवाला नाही प्रॉब्लेम सांगून काही मतलब नाही. ते बोलते सगळंच प्रॉब्लेम सांगायला लागला, असा होता ना. चला तर कर्जत लागल्या, कसारा लागलेला असते ना, इथल्या रिटर्न गेलो असतो. कसारा असते तर इथल्या रिटर्न. हा चला आता पळू वेस्टर्न लाईनला जाऊ आणि तिथल्या बोरिवली बिरोवली पकडून आणि नीट निघून जाऊ पुढं. पब्लिक बघून घ्या, नंतर बोलाल पब्लिक दाखवली नाही. दादरला आपल्याला धुळ्याचा ब्रो भेटलाय, धुळ्याचा व्हिडिओ बघतो आपल्या ब्रो. तो आता पहिल्यांदा फुल मार्केटला बघ उतरलो घरी, इथल्याच जायचे आपल्याला, पुढचा प्रवास करायचे, ट्रेन नंतर बघू.
पण चौक्या यायला भेटेल का आजच्या दिवसात? इथंच कुठेतरी असं बघतो जरा, काम आहे थोडासा, तो करतो. चला तर दादर फुल मार्केटचा जेवढा आपल्याला काम होता तेवढा झालाय. तो काम काय तो ज्याला माहिती आहे त्याला समजेल, तुम्हाला सांगू शकत नाही तो काम. आता आपल्याला जायचं आहे वेस्टर्न लाईनला, इथून चढू स्टेशन. मजा आहे रे, माझीच मजा आहे का काय तर. बस कुठली गाडी गेली इथूनच असेल बहुतेक, इथल्याच पकडावा नीट निघावा. कुठली लागले? बोरिवली स्लो. 1:53 वेस्टर्न लाईनचा रेल्वे स्टेशन आहे तसाच आहे. चला गाडीची वाट बघू. 1:53ची गाडी. पाण्याची बाटली भरून देत होती आई, पण आता बोललो बोल लगेच पोहोचल ना. छोटी बॉटल घेतली, पाणी घेऊन निघत जा बाबा, लय ताण लागते, ऊन लागतो ना. कसा तरी हपा तपा करीत आपण आता मालाडला उतरलोय. आता इथूनची पण पब्लिक अशी आहे, सरळ निघून जाऊ आता खाली. रामलीला मैदानच्या जवळ जायचे आपल्याला, पॉईंट आहे आपला. खरं आहे बाबा, ड्युटी काढत्यात, काढून मोकाट होत्यात, नाव लिहित्यात, पण हरासमेंट एवढी नाही इकडे याची तर आता सांगू पण शकत नाही कोणाला. 2 महिन्यातून 10 दिवस कसं जातं, लय हैराणी होते. डायरेक्ट दुसरा टॉक आहे ना, सेंट्रल लाईनला जरी काय असतं ना तरी पण माणूस विचार करतो. सेंट्रल लाईन सोडून तुम्हाला वेस्टर्नला तेवढाच यायचे, जेवढा मी वाशिंदपासून दादर अंतर काढतो ना तेवढाच अंतर मला दादरपासून वाशिंद एवढा यायचे कुठं वेस्टर्न लाईनकडून. उतरलो बाबा इकडे एकदाचा. आज नवरात्राचा दिवस आहे, पहिलाच घटस्थापनेचा दिवस ना, इकडे दिवस भरायचे आपल्याला, गरबा नाही का काय नाही का काय नाही. चला तर रामलीला मैदानाजवळ आपण आता आला, वाड आपला हे दिसतो आतमध्ये. रामलीला मैदानाजवळ आपण आला, मागे तुम्हाला वाड दाखवला तो आपल्याला तिथं ड्युटी करायचे, ड्युटी ड्युटी ड्युटी. सो आता मारू एंट्री, नंतर तुम्हाला जातानाच भेटतो. आता मी तिथे आहे आपली मागं ड्युटी.
पक्का ऊन आलाय रे.
सो आता पोचलो पॉइंटला. पॉइंटला आपला बडी आहे.
हाय हाय.
हाय हाय. पांढरा मागवला, इकडं साईड मागवले, एक दुसरा पण आलाय. म्हणजे ड्युटी काय झाली माहितीये का, जवळपास आम्ही बांद्रा एचवाड म्हणजे कुठं मालाडला ड्युटी करतो, पण गार्ड सगळं पांजरापूरचंच आहे असा विषय झालाय मला तरी वाटतंय. तो एक आतमध्ये गेलाय, कुठे अंकल आमचा हवालदार तिकडं मस्टर करतो, इकडं ड्युटीला येतो.
सगळे
काय अवस्था असू दे, येऊ दे त्याला. तर यो बघा, यो आमचा कुठे अंकल, यो आमचा पांजरापूरला मस्टर करायला असतो ना, इकडे ड्युटी करायला आलाय. सो हवालदारचे पण बोचंडी लावले.
याला पण फसवला, यानेच फसवला, यानेच फसवला,
यो तर ऑलरेडी आहे, हे सिनियर आहेत, सिनियर ड्युट्या करतात. तर आमचं काय, आमची अवस्थाच खराब आहे.
याला पण फसवला.
आमचा मंदिरातल्या घंट्यासारखं झाला, आम्ही कुठे पण वाजवा खाटा खाट खाट खाट. सो तो चाललाय आता हॉस्पिटलला ड्युटीला, याला मी इथं सोडतो.
मग चला घरी.
राष्ट्रध्वज कसा काय?
होय, राशी
ठीक आहे चालेल. पुढची ड्युटी कशी आहे ती समजून घेतो यांच्याकडनं आणि बसतो. तर फायनली मित्रांनो आपली ड्युटी संपले, आता आपण निघलो ट्रेन पकडायला. रात्रीचा वातावरण बघून घ्या, बरा आहे जरा वातावरण एकदम बरा. जाऊ आपण आता. नुसता वाशिंदला दोष देऊन पण फायदा नाही, मालाडचा पण बंद आहे, काय टेन्शन नाही. मला वाटलं वाशिंदचा आपला आहे म्हणून बंद असतो काय, तर मालाडचा पण बंद आहे. पोचलो बाबा एकदाचा स्टेशनला. आता ट्रेनची वाट बघू पहिल्यांदा. इथं वाट बघायची गरज नाही, लगेच ट्रेन भेटते.
से चर्चगेटला प्रवास करणारे प्रवासी आता मालाड येथील फलाट क्रमांक 2 वर पूर्वेकडून डाव्या दिशेने जाण्याऐवजी उजव्या दिशेने पश्चिमेकडे उतरतील.
मला गवसतो का, मला गवसतो,
हे सूचना आपल्यासाठी आहे.
गवसू दे.
धन्यवाद. नमस्कार. गोरेगाव और कांदिवली के बीच छोटी लाइन चालू होने से मलाड स्टेशन पर प्लेटफॉर्म की दिशा में बदलाव होगा. 1 सितंबर 2024 से डाउन दिशा में चर्चगेट से विरार की ओर यात्रा करने वाले यात्री मलाड में प्लेटफॉर्म नंबर 1 पर पश्चिम बाईं ओर की बजाय अब वे पूर्व की ओर दाएं दिशा से चढ़ेंगे और उतरेंगे. और 8 सितंबर 2
तसंच करायचं मग. त्याचाच फोन आला. हॅलो, कुठे आहे तू? कुठल्या आला मग तू? कुठे लय मागं चाललास तू,
The train arrives on platform number 1
मागं चाललास तू माग.
Borivali, leaving at 10 hours 6 minutes. This local will halt at all stations. Will now board and alight towards right on the east side. Traveling in up direction from Virar to Churchgate, alighting and boarding at Malad on platform number 2 towards left on the east side, will now board and alight on platform number 2 towards right on the west side.
तुझ्या मागं कुठून आला, तिकडून आला मागं डायरेक्ट तुझ्या गवशील आता आपल्याला. सोडला बोल ना तिथला आता कुठं का तर नंतर सांगू आम्ही, आमची आमची गेम आम्ही नंतर सांगू तुम्हाला.
This is for your information.
आम्ही कसं तरी दिवस लॉटतो रे.
Thank you.
बळ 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 पेड्यांचे व्यापारी आहेत. कुठले पेढे अजून?
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल चर्चगेटला जाणारी धीमी लोकल आहे.
कंदी पेढे सातारा. अख्ख्या टिटवाल्यामध्ये याचाच पेढा असतो ना का, गणपतीच्या मंदिरापासून तर अख्खं याचाच पेढा असतो.
ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
होलसेल.
लय दिवसा विंडो सीट भेटली, विंडो सीट.
<laughs> कसला खुश आहे.
खूप मजा येते.
बाईला विंडो सीट भेटलं तर किती खुश आहे. मी उलटा व्यास लावला सोयीचा, पण जाऊ दे, नशीब आहे आमचं. कुठं भाऊ अख्ख्या टिटवाल्यामध्ये पेढं विकतो, कुठं पिशा डॅमला ड्युटीला येतो ना, कुठं आता विंडो सीटला बसलाय मालाडला तो पण. कुठला आला? गोरेगाव आला. गोरेगावला इथं आम्ही ट्रेनिंग सेंटर होता आम्हाला, म्हणजे ट्रेनिंग घेतली एक महिना आम्ही ट्रेनिंग इथं घेतली होती. कुठली SRPF ची फिट मारला होता त्याही पण आम्हाला. आणि दुपारच्या जवळपास 2 वाजता आम्हाला जेवायला द्यायचं आणि लगेच धावाला पालवायचं 5 किलोमीटर, म्हणजे जेवून धावाला लावायचं. <laughs> त्यांची सिस्टीमच वेगळी आहे. चला तर आता भेटू आपण दादर स्टेशनला, वाट बघू आपण कसारा गाडीची. रात पक्की झाली म्हणून याला विंडो सीट भेटले, नाही तर याला कुठं विंडो सीट. ह्यो कसा तरी दरवाजात लटकलेला असतो दर टायमाला. माईटला मागचा फुल मार्केट बघून घ्या, फुल नाही ना काही नाही बॅगेत. 250 250 में जाम काम. <laughs> हे कुठे आहे, कुठे बंद आहे रे. बोलता बोलता ट्रेन आपली आता खडवली पात आले, खडवली पातच आली ना. आणि आपल्याला पब्लिक भेटले कुठली, आपल्याला मेन म्हणजे अशी पब्लिक भेटते ना तेव्हाच बरा वाटतंय. आसनगावची पोरा भेटल्यात ती, यो इकडं तो तिकडं, आणि आमचे सासरे बुवा धरा वडवलीचे आहेत. सो ते आलात घाटकोपरला ऑर्डर वाजून.
3 दिवस 9 दिवस आहे अजून घाटकोपरला.
9 दिवस येत अजून. तर आपल्याला एक दोनदा मुलाखत त्यांची होईल, कारण तर मीच दिवस भरणार आहोत 2 याच्यानंतर. एक दिवस तर कसा तरी टाकून भरलाय, त्याच्यानंतर आता 2च दिवस भरीन, जवळपास रविवार भरीन आणि कुठला भरायचा एक गुरुवार बुधवार भरायचा विचार आहे. आपल्या शेल भरपूर आहेत. भाऊ पका भिडलाय काय? लगीन झालाय का नाही? नाही झाला. पोर असेल तर द्याव पण नका, लय चॅटिंग करतो. याचा झालाय, याचा काही बोलून फायदा नाही.
दोन आहेत.
दोन आहेत? काय दोन आहेत? दोन पोरा बोललो म्हणा, दोन बायका आहेत बोलतो. मला वाटलं दोन बायका आहेत बोलतो, दोन आहेत. लगीन झालाय ना बोलतो दोन आहेत. काय पोरा बोलत नाही. चला तर तुम्हाला भेटून पण बरा वाटला.
बरा वाटला ना? अशी लांबशाच बोलत तर जरा बरा वाटतंय आपल्याला पण.
अजून रविवारी भेटा ना, रविवारी भेटलाच पाहिजे. रविवारी भेटल्याची काय होणारच नाही आपल्या इथे.
हा, भेटू भेटू भेटू. तुझी पण चॅटिंग दिसते, बायको बघायला का?
स्टार्टिंगच नाही.
ते काय <laughs> पेटला दिली आग लावून. एकाची अशी असं गावच्या पोरांची आगच लावायची धरले मी. एकाची आग लावली ती यांच्या जवळच्या समजली म्हणा, जराशी आग लावली मी, पण असू दे.
असं भेटतोय.
तो आता खडवली पत आलो तर यांची आता रजा घेऊ आपण आणि वाशिंदला उतरू. शिवा देतो काय?
ए, असं करू असं बाबा बाय करा.
बाबा बाय करा, बाय बाय. वडवलीचे आहेत हा का, सासरी बुवा आहेत आपले, सासूरवाडीची गँग आहे. चला तर वाशिंद स्टेशन आला आपला. बाय बाय, भेटू नंतर रविवारी. रविवारी ब्लॉग आहे ना. चल, हे वडवलीची गँग आहे. कुठली गँग आहे? चार धाम. बाबा आलात ना आपलं. हाय, कशी आहेस? अरे कुठे गेलती? धन्यवाद.
पण मी पार्टी
बाबा मग डेंजर काम आहे.
दर्शनाला माहिती आहे ना,
ठाकरे कोण बहीण आहे का तिची?
आत्या लागते म्हणजे बेस्ट फ्रेंड आहे पण ती माझी.
आत्या, ओके. चला दर्शना, तुझ्या आत्या कोण भेटले गो? बघते ना ती रोज, आम्ही एकत्रच आहे ना. ड्युटी कुठे? कुर्ला. नाही रे, फोटो नाही काढून घेत गे. चला उतरलो बाबा एकदांच. बाय करा मग, बाय बाय. उतरलो बाबा एकदांचा. फटाफट जाव गाडी घेऊन नीट. गाडी आहे का नाही बघायला नाही तर आव्याची गाडी घेऊन आला, भरून द्यायला लागेल. वाशिंदची सर्कल मधली आपण दरवर्षी इथे येतो, एकदा व्हिजिट द्यावं, नाचायला तर यावंच, त्याबद्दल काय वांदा नाही. पोलीस स्टेशनच्या बाजूला गाडी लावली ना, म्हणजे काय टेन्शन नाही. चला तर आता निघू आपण घरी, आणि घरी जाऊन जरा चुटकीचा ह्या घेऊ आणि ब्लॉगचा एंड करून टाकू. नॉर्मल बघू चुटकी काय करते आपली घरी गेल्यावर, जागी आहे का नाही तर तशी असेल जागी, झोपली नसेल. तर फायनली मित्रांनो पोचलो आता घरी, आणि आमचा पर्या बसलाय, 22 वर्षीय युवक. ते थांब पर्या एक मिनिट, एक मिनिट त्याला नाही जमत. एवढा वाकऱ्यातल्या आलो ना नंतर उठला, काय फायदा आहे, आधी तरी उठायचा मग. खरे झोपली? देवा देवा, मी तर बोलत होतो जागी असेल, पोचला होत 2 वाजता, तर काय जागी असणार आहे ती.
सो चला मित्रांनो, फायनली पोचलो. आईस्क्रीम आणलेलं आहे चुटकीला, आता विकलून जातील ते, फ्रीजरमध्ये ठेवून देतो. तशी उठल ती, उठवली तर इथंच ब्लॉगला एंड करतो, कारण आता अख्खा दिवसाचा थकलाव ना वैताग लावून निसता, लय हैराणी होते, पण जाऊ दे. सो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा ब्लॉगला. ब्लॉग भंगार जरी असला तरी पण कमेंट चांगली करा, जरा बरा वाटेल, म्हणजे ड्युटी केलेला थकवा अख्खा दूर होईल. त्याच्यामुळं जरा कमेंट चांगल्या करा. आई बाबा पण झोपल्यात, सगळी झोपल्यात. आला 2 वाजता तर सगळी झोपतील नाही. So bye bye.